नमस्कार मंडळी, आज आपण इथे स्ट्रीट स्टाईल जो चमचमीत असा अंडा रोल मिळतो तो घरच्या घरी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका परातीमध्ये मी इथे बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ जर तुम्ही घेतलं तर त्याच्या निम्मा मैदा वापरू शकता किंवा पूर्ण मैदा वापरू शकता, पूर्ण गव्हाचंच पीठ वापरू शकता, पण मी इथं अर्धी अर्धी क्वांटिटी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं आपण जसं चपातीसाठी भिजवतो पीठ तशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला थोडंसं जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं कठीण पीठ असेल तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण मैदा वापरलात तरी काही हरकत नाही आणि पूर्ण गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. जसं तुम्हाला आवडत असेल, जसं तुम्हाला सोयीस्कर असेल त्या पद्धतीनं तुम्ही पिठाचं प्रमाण ठेवू शकता. मी इथे एक वाटी जर गव्हाचं पीठ वापरलं आहे तर त्या त्या वाटीसाठी अर्धी वाटी मी इथे मैदा वापरलेला आहे. थोडासा स्ट्रीट स्टाईल असा टच येण्यासाठी मी इथे मैदा वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचा हा अंडा रोल बनवू शकता. लहान मुलांना द्यायचा असेल तर फक्त गव्हाच्या पिठाचा केलात तरी काही हरकत नाही. लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायचा असेल तरी फक्त गव्हाच्या पिठाचा केलात तरी काही हरकत नाही. गरम गरम जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही मैद्याचं पीठ वापरा. मैद्याच्या पिठाने तो थोडासा जास्त वेळ ठेवल्याने त्याला एक कडकपणा येतो. आता आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि छान कणिक भिजवून घ्यायची. मी इथे थोडीशी कडक अशी कठीण अशीच कणिक भिजवली आहे, कारण आपण ती ठेवणार आहे भिजवण्यासाठी दहा मिनटं, तोपर्यंत ती पातळ होते आणि मग आपल्याला नीट त्याची चपाती करता येत नाही. त्यासाठी मी थोडंसं कठीणसरच पीठ भिजवून घेतलं आहे. आता दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला थोडंसं परत मळून घ्यायचं आहे त्याला आणि त्यानंतर त्याचे गोळे करून घ्यायचे. आता इथे मी मीडियम साईजचे चार गोळे करून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजचा पराठा बनवायचा असेल, ज्या साईजची चपाती लाटून घ्यायची असेल त्या साईजची तुम्ही क इथे गोळे बनवून घेऊ शकता. अंडा रोल हा आपण लेफ्ट लेफ्ट ओव्हर जी चपाती असते, आपली रात्रीची चपाती शिल्लक असेल किंवा सकाळची जी चपाती शिल्लक असेल त्यापासूनही बनवू शकतो, काहीच फरक पडत नाही त्याने. अशा पद्धतीने थोडीशी सुकी कणिक घ्यायची, सुकं पीठ घ्यायचं आणि आपल्याला याचं गोल मस्त चपाती लाटून घ्यायची. मी इथे तुम्हाला दाखवते, ही एक चपाती मी लाटून बाजूला ठेवणार आहे आणि सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरी चपाती लाटून घ्यायची. खूप जास्त मोठी करणार नाहीये मी, अगदी मीडियम साईजची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे मीडियम साईजची चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता आपण ही चपाती आहे ती बाजूला ठेवून देऊ आणि सेम याच पद्धतीने दुसरी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. एवढ्या आकाराची परफेक्ट चपाती लाटून घ्यायची आहे.
जर शिळी चपाती शिल्लक असेल आणि त्यापासून तुम्हाला हा andaroll बनवायचा असेल तरी तुम्ही सहज बनवू शकता. यासाठी असं काही नाही आहे की तुम्हाला चपातीची कणिक भिजवून लगेचच चपाती बनवावी लागेल. एकदम झटपट आणि एकदम टेम्पटिंग असा तयार होतो हा andaroll आणि घरच्या घरी बनवतोय त्यामुळे हायजिनिक आहे. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हा andaroll हा andaroll ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मी दुसरीही चपाती सेम लाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला या चपाती भाजून घ्यायच्यात. इथे मी दुसरी चपाती लाटून घेतली आहे, तोपर्यंत आपला तवा छान गरम करायला ठेवलाय आणि त्यानंतर आपल्याला तव्यावर ही चपाती दोन्ही बाजूंनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती भाजून घेतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता इथे तवा गरम करायला ठेवलाय आणि तव्यावर आपल्याला तवा गरम झाल्यानंतर ही चपाती तव्यावर घालून घ्यायची आणि छान आपल्याला चपाती भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे तव्यावर चपाती घालून घेतलेली आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे चपाती. खूप छान आणि खूप टेम्पटिंग असा andaroll तयार होतो. सकाळी नाश्त्यासाठी असेल, दुपारी तुम्हाला लंचसाठी असेल, अगदी पोटभरीचं आणि हेल्दी अशा हेल्दी असा हा andaroll तयार होतो. एका बाजूने छान खरपूस भाजून घ्यायची आपल्याला आणि नंतर उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, कारण जेव्हा आपण अंड्याच्या पोळीवर घालणार असतो ही चपाती त्यावेळी त्याला तेल परत तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडंसं तेल लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एका बाजूने छान खरपूस भाजून घेतलेला आहे मी, सेम वेनी दुसऱ्याच बाजूनी भाजून घ्यायचा आहे. आता हा रोल हा ही चपाती मी बाजूला काढून ठेवते आणि जी दुसरी चपाती आपण लाटून घेतली होती ती सुद्धा मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे. पद्धतीने एक चपाती मी बाजूला काढून ठेवली आणि त्याच तव्यामध्ये मी आता दुसरी चपाती घालून घेतली आहे. आपल्याला ही चपाती सुद्धा सेम भाजून घ्यायची आहे. इथे मी दोन andaroll बनवून दाखवणार आहे, त्यासाठी मी इथे दोन चपाती बनवून त्यांना छान भाजून घेतलेला आहे. खरपूस भाजून घ्यायचं आहे, तेल लावायचं आहे थोडंसं आणि एका बाजूने भाजून झाल्यावर दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दुसरी चपातीसुद्धा आपली छान मस्त खरपूस भाजून झालेली आहे. आता मी ही चपातीसुद्धा बाजूला काढून ठेवते आणि आपल्याला याच तव्यामध्ये अंड्याच्या पोळीची तयारी करायची आहे. आता मी एका वाटीमध्ये इथे एक एका चपातीसाठी मी इथे एकच अंड वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही दोन अंड्यांचा एक रोल केला तरी काही हरकत नाही. आता मी अशा पद्धतीने एका वाटीमध्ये अंड फोडून घेते आणि या अंड्यामध्ये आपल्याला बाकीचे कुठलेच मसाले वापरायचे नाही आहेत, फक्त चिमूटभर मीठ घालायचे. मीठ घालून फक्त मिठाची पोळी ही आपल्याला अंड्याची करून घ्यायची. इथे मी थोडंसं मीठ घातलंय चवीपुरतं, व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचंय मीठ, जेणेकरून आपलं छान मेल्ट होईल, विरघळलं जाईल या अंड्यामध्ये. अशा पद्धतीने छान हलवून घ्यायचे. तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून एक हेल्दी टच आपल्या अंडा रोलला अंडा अंडा रोलला राहील. यासाठी आता मी इथे अंड्याची पोळी कर करून घेते, तव्यात घालून घेते. तुम्ही पाहू शकता पातळ अशी अंड्याची पोळी आपल्याला करून घ्यायची आहे. मी उलथण्याच्या साहाय्याने पसरून घेते अंड आणि त्यानंतर आपली सत्तर टक्के पोळी भाजली की आपल्याला याच्यावरून चपाती चिकटवून घ्यायची. बघू शकता तुम्ही एका बाजूने छान चपाती आपल्याला ठेवायची आहे आणि उलथण्याने आपल्याला चमच्याने छान दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी अंड्याची पोळी आहे ती चपातीला छान चिकटेल आणि आपल्या अंडा रोलसाठीचा बेस जो असतो तो तयार होईल. अशा पद्धतीने मी चमच्याने दाबून घेतलंय आणि आता आपल्याला ही चपाती उलटायची आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता थोडीशी खाली चि चिकटली काही हरकत नाही, काढायची आणि आपण ती ठे चपातीवर चिकटवून टाकायची. अशा पद्धतीने आपली चपाती इथे एक चपातीचा अंडा रोलचा बेस तयार झालेला आहे. मी आता ही चपाती आहे ती बाजूला काढून घेते आणि सेम पद्धतीने दुसरी पोळी करून घेते. त्याच तव्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घेणार आहे आणि दुसरी अंड फोडून सेम वेनी आपल्याला अशाच पद्धतीने अंड्याची पोळी करून घ्यायची आहे. तिचा शेप बिघडत असला तरी आपल्याला व्यवस्थित त्याला चमच्याने शेपमध्ये आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वरून चपाती त्याच्यावर चिकटवायची आहे. अशा पद्धतीने मी तव्यामध्ये अंड घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित ती पसरवून घ्यायची आहे पोळी, पातळ पोळी अशी पसरवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कोणतेही मसाले नसल्यामुळे आपल्याला पाहिजे तशी ती पोळी पसरवता येते. आता सत्तर टक्के भाजून झाली की आपल्याला वरून चपाती चिकटवून घ्यायची. सेम पहिल्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने मी आता इथे दुसरी चपाती अंड्याला चिकटवून घेणार आहे आणि आपल्या दुसऱ्या अंड्याचा अंडा रोलचा जो बेस आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, एका बाजूने छान भाजून घ्यायचं आहे आणि ती ही चपाती मी बाजूला काढून ठेवली. त्याच तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी उभा चिरलेला एक कांदा मीडियम साईजचा आणि शिमला मिरची उभी चिरलेली अशी आपल्याला थोडीशी फक्त फ्राय करून घ्यायची आहे. एक मिनिटभर आपल्याला फुल गॅसवर हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे फ्राय करून झाल्यानंतर आपण हे बाजूला काढून ठेवायचं आहे. तुमच्या लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्हाला व्हेजिटेबल्स नाही वापरल्या, कांदा शिमला मिरची नाही वापरलं आपण फक्त जो अंड्याचा रोल तयार केला त्यालाच तुम्ही सॉस मेयोनीज लावून जरी त्यांना रोल करून टिफिनसाठी जरी दिलं तरी त्यांना खूप आवडतं आणि खूप छान चवीने खातात ते. आता मी याच्यामध्ये ह्या <coughs> शिमला मिरची आणि कांदा घालून घेणार आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, त्याच्यावर अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. आता आपल्याला andaroll तयार करायला घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी इथे चपाती घेतली आहे. आपला अंडा रोलचा पहिली जी अंडा रोलची पोळी करून घेतली होती ती घेतली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टोमॅटो केचप घालू शकता. मी इथे जेवढा टोमॅटो केचप घेतला आहे तेवढंच मेयोनीज घेतलं आहे. छान स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण चपातीला, मस्त सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. <coughs> ऑप्शनल आहे, तुम्हाला मेयोनीज वाप आवडत नसेल नाही लावलं, फक्त सॉस लावलं, शेजवान चटणी लावली, तुम्हाला जे आवडतं त्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही इथे जे तुम्हाला सॉसेस आवडत असतील ते तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने मी टोमॅटो सॉस आणि मेयोनीज लावून घेतलेला आहे. पण तुम्ही एकदा या पद्धतीने हा andaroll नक्की करून बघा, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता आपण ज्या भाज्या थोड्याशा फ्राय करून घेतल्या होत्या तेलावर त्या आपल्याला मध्यभागी ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला मिरची घालायची आहे. हिरवी मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातली तरी काही हरकत नाही. मी इथे थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरून घालून घेतलेली आहे. याच्यावर आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण कणिक भिजवतानाही मीठ घातलं आहे, अंड्याच्या पोळीमध्ये सुद्धा मीठ घातलं आहे आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना एकदम बेतानी घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. मी इथे चिमूटभर चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला अगदी थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता मी याच्यावर जे आपलं काश्मीरी लाल तिखट असतं ते लाल तिखट थोडंसं अगदी भुरभुरणार आहे आणि आता आपला हा andaroll आपण रॅप करून घ्यायचा आहे. इथे मी अल्युमिनियम फॉईलमध्ये रॅप करून घेतला आहे. सेम त्याच पद्धतीने मी दुसरा अंडा रोलही अशा पद्धतीने रॅप करून घेतला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी अंडा रोलची आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे. Thank you.